आईची शपथ घातली होती, खाली बसा, जागा सोडू नका. तुम्हाला आईची शपथ घातली होती, माईची आण घातली होती.
कोणी उठायचं नाही, सगळ्यांना दिसतं.
वा,
चला खाली बसा.
सिकंदर शेख पहलवान हातवरती करा, सिकंदर शेख पहलवान हातवरती करा. Kolhapur सिकंदर शेख पहलवान, गंगावेस तालीम Kolhapur, विश्वासदादा हरगुणे यांचा पट्टा.
चला, हॅलो हॅलो, सर्व जनतेला माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, सर्वजण शांतपणे आपली कुस्ती बघण्याचे सर्वांना तसं गोंधळ करून घालू नका सगळेजण.
आणि प्रवीण कुमार हातवरती करा हरियाणा. कुस्ती पहा, शाबास. आणि मंडळी सगळे दूध डेअरीला घालू नका, पोराला पाजा.
20 मिनिटं होईल कुस्ती, 20 मिनिटं.
असे हा आलू नका. असे जर हत्यार आणि बुलेट जर आपल्या घरात असेल तर आपल्या धुऱ्याला कोणीच कोणणार नाही. धुऱ्याला कसे हत्यार आणि बुलेट. सिकंदर शेख maharashtra चा लाडका महाराष्ट्र केसरी, गाव त्याचं मोहोळ सोलापूर जिल्ह्यात सराव करतोय. Kolhapur ला गंगावेस तालीमला साऊ गंगावेस तालीम, साऊ विजय गंगावेस तालीम Kolhapur, विश्वासदादा हरगुणेचा पट्टा.
सर्व जनतेला ही कुस्ती कशी ठरली या मागचं एक कारण, आता पैलवानशी बोलताना एक चर्चा झाली. पैलवान म्हणले की बाबा मी पहिल्या गोष्टीत जर कोणाला हो म्हणलं असेल तर फक्त तुम्हाला का म्हणलं मला
टाळ्या वाजवा म्हणजे टाळ्या टाळ्या टाळ्या. विठ्ठल दादा मोरे पाटील यांच्या शब्दामध्ये दम आहे.
पैलवानला एवढंच म्हणलं मी, बाबा मी माझ्या गावामध्ये एक छोटीशी तालीम टाकलेली आहे आणि माझ्या ग्रामीण भागातली कुस्ती खूप बंद पडायच्या परिस्थिती आहे, तुम्हाला लागतं. तर पैलवानला एकच शब्द सांगितला, मला या लाल मातीनं मोठं केलंय, मी या लाल मातीसाठी कुठं पण यायला तयार आहे, तुम्ही माझी कुस्ती घ्या, पैशाचा काहीच
वा, वाजवा टाळ्या मंडळी टाळ्या. हलगी टाळ्यासाठी जर टाळ्या.
या कुस्ती मैदानासाठी मला सर्व सहकार्य करणारे माझ्या सर्व सहकार्याचे मी मनापासून आभार मानतो. या कुस्ती मैदानामध्ये येणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी आतापर्यंत मला साथ दिली, अजून थोडं द्या, गोंधळ करू नका, गर्दी करू नका, सर्व शांततेत कुस्ती बघावी हे सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो.
डोक्याला डोकं, हो, डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातील विचारानं कुस्ती, मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संघ म्हणजे खेळ कुस्ती. हो बाप रे बाप, सिकंदर आक्रमक. हो, कुस्ती पहा, कुस्ती पहा.
कुस्ती पटपटच होईल.
भारताचा एक नंबरचा पैलवान सिकंदर शेख आज लढतोय नांदेडच्या मातीमध्ये, ब्राह्मणवाड्याच्या मातीमध्ये. टाळ्या करा मंडळी, टाळ्या.
शाबास शाबास, कुस्तीमध्ये या कुस्ती.
हो हो, शबाश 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 शबाश.
हो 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 हो. आणि पंच कडेला बसलेले, कडेला बसलेले जपून, दोघाचा मिळून 2.5 क्विंटल बोजा आहे.
पहिल्यांदा
आपल्या अंगावर जर पडलं तर आपली चपाती होईल चपाती. कडेला बसलेले जपून. सिकंदर शेख आणि प्रवीण कुमार हरियाणा
बसा ना, बस. थोडं थोडं बसून घ्या, थोडं थोडं सगळेजण.
हिंद केसरी आहे. विठ्ठल भाऊ, maharashtra मध्ये मराठवाड्यामध्ये पहिली कुस्ती असेल हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी एकाच मैदानात.
हा,
2001 ला नांदेडला कुस्त्या झाल्या, राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी झाले होते. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं मैदान म्हणजे ब्राह्मणवाडा. शाबास. ओ ओ पल्ले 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 पल्ले. हो,
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती होत आहे.
प्रेक्षणीय कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती आहे. झाडावर बसून लोक कुस्तीचा आनंद घेत आहे, काही जण टाकीवर बसून तिसऱ्या मजल्यावर बसून कुस्तीचा आनंद घेत आहे.
पैलवान टांग लावायला झाला, पैलवान एखादा वरूनच टांग लावून वरून पडल.
बाळू पाटील म्हणतात टांग वरून लावू नका. आणि मंडळी, किती दिवस तुम्ही कुस्त्या पाहणार? काय त्या सिकंदरच्या मांड्या मोठ्या, काय त्या प्रवीणचा दंड मोठा.
घुसाघुसी करू नका.
घरामध्ये अष्टपैलू तयार करा आपल्या घरामध्ये.
ए बस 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 बस.
हा बस. उघडी तिजोरी, पोरग कोणाचं, पैसे फिटले, येताना काही आणलं नाही आणि जाताना काही घेऊन जायचं नाही. बहुत कमाओ हिरे माणिक मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. बोलो बजरंग बली की. आवाज येत नाही. आवाज जर का कोणी जय म्हणलं नाही तर पुढच्या जन्मात मुक असाल मुक. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा मंडळी टाळ्या करा मोतीराम पाटलाच्या नावाने आणि विठ्ठल दादा मोरे पाटलाच्या नावाने टाळ्या करा. ज्यांचं स्वप्न होतं की आपले पैलवान सिकंदर शेखला फक्त मोबाईल मध्येच पाहतात, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो असं शब्द टाकला होता विठ्ठलदादा मोरे पाटलांनी, आणि तो शब्द आज त्यांनी खरा केला.
माती टाका माती.
बोले तैसा चाले त्याची वृंदावनी पावले. शब्दाला जाणणारा माणूस विठ्ठलदादा मोरे पाटील. आणि तिकडं आक्रमक, ओहो सिकंदर आक्रमक, इराणी एकलंगी. खाली खाली बसा, खाली बसा. इराणी एकलंगी डाव टाकलेला आहे. maharashtra चा लाडका पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. त्या कुस्तीला कुस्ती पंच म्हणून दत्तराव खंदारे पाटील आयरवाडी, साईड पंच म्हणून ब्राह्मणवाड्याचे माजी सरपंच पैलवान विठ्ठलदादा मोरे.
कुस्ती झाल्यावर एकाने सुद्धा आत यायचं नाही. चांगल्या माणसाचा कोणाच तरी अपमान व्हायचा असेल तर ओळखीचे नाहीत कोणाचे,
ओहो, गेले 9 तास झाले तुम्ही कुस्तीचा आनंद घेताय. आज
कोणा घुसायचं नाही.
21 योग आहे. 3 तास पिक्चर बघायला कोणाला वेळ नाही.
काय झालं? ते ते झेंडा पडल,
3 तास तुमच्या रक्तारक्तामध्ये कुस्ती आहे म्हणून तुम्ही इथं गेले 9 तास झाले कुस्ती बघण्यासाठी.
ते दगडा बिगडा मारायचं ना कोणी. ए ए पोलीस येतील तिकडं,
दगड मारू नका. एखाद्याच्या डोळ्याला लागलं तर त्याचा डोळा कामातून जाईल. 1 कोटी रुपये दिले तरी पण डोळा भेटणार नाही. पैलवान कुस्ती करा.
मारत नाही.
शबाश आक्रमक हो, टाळी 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 टाळी.
आतमध्ये घ्या पहिला.
सिकंदर शेख maharashtra चा लाडका महाराष्ट्र केसरी.
कुस्ती झालं की एकाला मध्ये येऊ द्या. मुन्ना कुठला? मुन्ना
पंचाचा निर्णय अंतिम. माती टाकतात दोन्ही पैलवानच्या अंगावर. माता आणि माती एका वेलांटीचा फरक. जन्म देते ती माता आणि सांभाळते ती माती. लाल शबाश. एकेरी पट प्रवीण कुमार हरियाणा हिंद केसरी. एकेरी पटाला शबाश. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, maharashtra चा लाडका पैलवान, maharashtra चा लाडका पैलवान. आणि मी कुस्ती नियोजक भालचंद्र बनसोड, कुस्ती मैदान शांततेनं इथं समाप्त आला असं जाहीर करतो.
पोलीस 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 प्रशासन थोडी मदत करा. ए हॅलो, पोलीस प्रशासन, हॅलो, पोलीस प्रशासन एक रूम.